हॅलो फ्रेंड्स, मी पूनम, पूनम्स किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. हिवाळ्यामध्ये गाजरचा सीझन असतो आणि प्रत्येकाच्या घरात एकदा तर गाजरचा हलवा बनवला जातो. मी इथे 1 किलो गाजर घेतलेले आहेत. हे गाजर बघून तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे गाजर असे का दिसतात. हो, अमेरिकेत असेच गाजर भेटतात, पण खायला गोड असतात, कलरने थोडे ऑरेंज कलरचे असतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला गाजराचे सर्व देठ कापून घ्यायचे आहेत. इथे मी चाकूने सर्व देठ कापून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व गाजराची वरची साल काढून घ्यायची आहे. ही सर्व गाजराची साल मी काढून घेते. हे गाजराची सर्व साल काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे. गाजर मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आपल्याला गाजराचा हलवा तर खायला खूप आवडतो, पण गाजर खिसायचं म्हटलं की नको वाटतं. तर त्यासाठी मी इथे सर्व गाजर एका ग्राइंडरमध्ये बारीक करून घेते. जर तुमच्याकडे ग्राइंडर नसेल तर तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेतले तरी चालेल. त्यामुळे आपला तेवढा टाईम पण वाचतो, कारण असंही गाजरचा हलवा बनवण्यासाठी 1 ते 1.5 तास लागतो. फक्त इथे मी गाजर न खिसता डायरेक्ट ग्राइंडरमध्ये गाजर बारीक करून घेतलेत. आता आपल्याला एक मोठे जाड बुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हलवा खाली लागणार नाही. हे पातेलं आपण गॅसवर ठेवूया. गॅसचा फ्लेम ऑन करून घेऊया. गॅसचा फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे हे तूप घालून घेऊया. तुपामध्ये हे किसलेले गाजर घालून घेऊया. आता आपल्याला तुपामध्ये 10 मिनिटे गाजर छान परतून घेऊया. गाजर घातल्यानंतर लो टू मीडियम हीटमध्ये तुपामध्ये हे गाजर आपल्याला एकसारखे 8 ते 10 मिनिटे परतून घ्यायचं आहे. गाजर तुपामध्ये परतून घेतलं की त्याचा कलर खूप सुंदर येतो आणि गाजर थोडंसं मऊ होतात, त्यामुळे गाजर लवकर शिजण्यास मदत होते. फक्त मध्ये मध्ये तळापासून एकसारखं सतत हलवायचं आहे. लो फ्लेमवरती 8 ते 10 मिनिटे गाजर परतून झाले, क्वांटिटी थोडी कमी झाली आणि कलरही खूप छान आलाय. आता यामध्ये दूध घालायचं आहे. 1 किलो गाजरसाठी इथे आपण अर्धा किलो दूध घालत आहोत. हे दूध आपल्याला एक उकळून थंड करून घ्यायचं आहे. कच्चं दूध वापरायचं नाही. कच्चं दूध वापरल्यास ते फाटण्याची शक्यता असते. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लो टू मीडियम हीटवरती हे गाजर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
शिजत असताना मधून मधून तळापासून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तळाला चिटकणार नाही किंवा करपतही नाही. तर आपण हे गाजर दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. संपूर्ण कोरडं होईपर्यंत दुधामध्ये शिजण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटे लागतील. इथे मी विकतचा खवा घेतलेला आहे. जर खवा नसेल तर दुधाची क्वांटिटी वाढवू शकतो. अर्धा लिटर दुधाऐवजी 1 लिटर दूध घालू शकतो, पण इथे मी 150 ग्राम खवा वापरणार आहे. हा खवा बाहेरून विकत आणल्यामुळे फ्रोझन आहे. याला मी कट करून घेते. चाकूने मी याला कट करून घेत आहे. दुधामध्ये टाकला की तो छान मिक्स होऊन जाईल. त्यासोबत आपल्याला थोडे ड्रायफ्रूट्स पण कट करून घेऊया. हलव्यामध्ये त्याचीही चव खूप छान लागते. इथे मी गाजर शिजायला ठेवून 15 ते 20 मिनिटे झाले आहेत. मध्ये मध्ये तळापासून मी मिक्स करत होते. अजून थोडंसं दूध आटेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. इथे बघू शकता गाजरमध्ये दूध आटलेलं आहे. आता या स्टेजवरती आपल्याला हलव्यामध्ये हा खवा टाकून घ्यायचा आहे. खवा घातल्यानंतर आपल्याला खवा एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटामध्ये हा खवा गाजरामध्ये छान मिक्स झालाय. खवा घातल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि तसेच ते शिजायला लागलं की दाटसर होतं. खवा घातल्यानंतर मात्र मध्ये मध्ये सारखं मिक्स करायचं. खवा घातल्यानंतर मिश्रण खाली तळाला लागण्याची शक्यता असते. खवा घातल्यानंतर 10 ते 15 मिनिटं हे मिश्रण एकसारखं परतून घेतलं आहे. सर्व साहित्य योग्य प्रमाणात योग्य टाईमवरती घातलं की हलवा आपला 100% परफेक्ट होणार. मिश्रण आता दाटसर झालेलं आहे. यामध्ये आपण आता 1 वाटी साखर घालणार आहोत. साखर आपल्याला गोडीनुसार थोडी कमी जास्त करू शकतो. साखर घातल्यानंतरही आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. साखर मिक्स होईपर्यंत एकसारखी परतून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतरही मिश्रण थोडेसे पातळ होते, हो, पण 5 ते 10 मिनिटांनंतर पुन्हा ते दाटसर व्हायला लागतं. मी घेतलेला गाजरचा कलर थोडा ऑरेंज होता, त्यामुळे इथे मी रेड फूड कलर वापरला आहे. जर नाही वापरला तरी चालेल. आपल्या इंडियामध्ये खूप छान गाजर फ्रेश कलरने एकदम रेड असतात, त्यामुळे फूड कलर हा ऑप्शनल आहे. पुन्हा मी आता गाजरचा हलवा हा एकसारखा छान मिक्स करून घेत आहे. ह्या स्टेजवरती कोणी कोणी गॅस बंद करतं, पण आपल्याला अजून 5 ते 10 मिनिटे हलवा शिजवून घ्यायचा आहे. तसा गाजरचा हलवा हा शिजलेला आहे, पण थोडासा पातळ वाटत आहे, त्यामुळे आपल्याला हा अजून 5 ते 10 मिनिटे एकसारखा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो थोडासा दाटसर रवाळ होईल, खायलाही खूप छान लागतो. पण हा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. टेक्स्चर अगदी दाणेदार रवाळ झाला आहे, त्यामुळे मी इथे आता जास्त मिक्स करत नाही.
इथे आता एका छोट्या पॅनमध्ये आपल्याला 2 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चॉप केलेले ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये मिक्स करूया. हे ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्ये 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचे. हे 2 ते 3 मिनिटे मी भाजून घेतलेले आहेत. कलर थोडा चेंज झाला आहे. त्यानंतर आपण हे ड्रायफ्रूट्स आता गाजरच्या हलव्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे आता अर्धा चमचा वेलची पूड घातले. तर पाहू शकता अगदी साध्यासुध्या पद्धतीने फक्त योग्य प्रमाण घेऊन हलवा बनवला की अगदी परफेक्ट असा हा हलवा तयार होतो. हलवा तयार करताना आपण अगदी पारंपरिक पद्धत वापरली आहे, त्यामुळे इथे आपल्याला 50 ते 60 मिनिटे लागतात. तुम्हीसुद्धा या माझ्या पद्धतीने गाजरचा हलवा तयार करून पहा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. जर तुम्हाला हा गाजरचा हलवा कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.